आम्ही लोकांनी एक काम केलं, छोटे कारखाने कसे वाढवायचे, IT industry कशी वाढवायची. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्या पिंपरी चिंचवडला MIDC काढली, टाटाचा टेल्कोचा कारखाना आणला, बजाजचा कारखाना आणला, किर्लोस्करांचे कारखाने आणले, अनेक कारखाने चव्हाण सरांनी आणले. आणि देशामध्ये महाराष्ट्रामध्ये Pune आणि पुण्याचा परिसर औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा राहिला. हजारो लोकांना काम दिलं. माझ्याकडे महाराष्ट्राची सूत्र आली. आम्ही वेगळ्या दिशेला महाराष्ट्राला न्यायचा प्रयत्न केला. मला आठवत आहे, नानासाहेब नवले म्हणून आमचे सहकारी होते, खासदार होते. संत तुकाराम साखर कारखाना त्याचे संस्थापक होते आणि त्यांनी कारखाना काढायचा ठरवला. कुठं? हिंजवडीला. मला बोलवलं भूमिपूजनाला. मी गेलो, मुख्यमंत्री म्हणून गेलो, भूमिपूजन केलं आणि सांगितलं इथं साखर कारखाना होणार नाही. लोक म्हणजे गमतीचं, मुख्यमंत्री कसला? आम्ही या ठिकाणी साखर कारखान्याच्या पायाभरणीसाठी बोलवलं, पायाभरणी केली आणि म्हणतात तिथं होणार नाही, तर काय होणार? मी म्हणलं मला इथं IT आणायची, इथं ITचं सेंटर आणायचे. आज तुम्ही हिंजवडीला जा, तुम्ही अमेरिकेत आहात का जपानमध्ये आहात हे कळत नाही. सर्व हिंजवडीचा चेहरा बदलला. 11,000 कोटीची निर्यात त्या ठिकाणी दर 6 महिन्याला होती. हजारो लोकांना काम मिळालं. एकट्या हिंजवडीने पुण्याचा चेहरा बदलला. आणि हे हिंजवडीने नाही केलं, हिंजवडीने केलं तेच खराडीने केलं. आज खराडीच्या आजूबाजूला काय दिसतं इथं? IT industry. आज हजारो लोक या ठिकाणी जातात. एकेकाळचे आमचे सगळे सहकारी, कुणी पठारे असतील, कुणी गव्हाणे असतील, कुणी अन्य असतील, या सगळ्यांचं वास्तव्य या भागामध्ये होतं. आज या भागामध्ये फायद्याच्या नंतर IT इंडस्ट्रीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मला सर्व देशाच्या कानाकोपऱ्यातले लोक आज या ठिकाणी येतात. एकट्या खराडीमध्ये जवळपास शिरूर तालुका असो, पारनेर असो, या भागातले 30 ते 40 हजार लोक आज या ठिकाणी राहतात, कष्ट करतात. कष्ट करण्याच्यासाठी त्यांना साधनं निर्माण करून देणं हे काम आम्ही लोकांनी करून दिलं. आणि हे खराडी एवढं पुरतं नाही, हा विस्तार आम्ही अनेक ठिकाणी केला. हिंजवडी केली, चाकण केलं. आज तुम्ही चाकणला जाऊन या, चाकणचा चेहरा बदलला. एकेकाळचं चाकण आणि आजचं चाकण जमीन आसमानाचा फरक. रांजणगाव बघा, एक दिवशी मी नगरवरून येत होतो, बापूसाहेब थिटे म्हणून आमचे सहकारी होते, हयात नाही त्यात, माझ्या गाडीत होते. रांजणगावला रस्त्यानी जमीन खाली, मी गाडी थांबवली. बापूसाहेबांना विचारलं, ही जमीन कोणाची आहे? त्यांनी सांगितलं अमुक अमुक लोकांची. काय पिकं घेतात? म्हणजे पाण्याचा बंदोबस्त नाही, पिकं काही घेत नाही. पुण्याला आलो आणि कलेक्टरला सांगितलं, रांजणगावची जमीन ताब्यात घ्या, इथं आपण उद्योग करू. लोकांची बैठक घेतली. रांजणगावच्या लोकांना विचारलं, जमिनीची किंमत तुम्हाला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं 5,000 रुपये, 5,000 रुपये एकर ही किंमत आम्हाला पाहिजे. मी कलेक्टरला सांगितलं 10,000 द्या, त्यांची जमीन 10,000 घ्या, ते 5 म्हणताय 10 द्या, इथं मला उद्योग करायचा आहे. आज तुम्ही रांजणगावला गेला, गणपतीचं दर्शन होतं, तसं जगातले चांगले उद्योग आज रांजणगावला आले. औद्योगिक सेंटर झालं. हिंजवडी, चाकण, रांजणवाडी, खराडी, भिगवण, बारामती, इंदापूर, जेजुरी, शिरवळ, सगळीकडे उद्योग, सगळीकडे हाताला काम. हा चेहरा बदलला कुणी? आम्ही लोकांनी बदलला. तुम्ही सत्ता दिली, त्या सत्तेचा वापर केला आणि हा बदल केला. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं पुण्यामध्ये? मी देशाच्या कामामध्ये दिल्लीत जातो, पार्लमेंटच्या सभासद म्हणून दिल्लीत जातो, महाराष्ट्राची वर्तमानपत्र मागून घेतो, TV लावतो, काय बघायला मिळतं? पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचं वैशिष्ट्य काय? कोयता गँग. अरे कोयता गँग, विद्येचं माहेरघर हे Pune.
टेल्कोसारखा कारखाना हे Pune, बजाज ऑटोसारखा कारखाना हे पुण्याचं वैशिष्ट्य, किर्लोस्करांचे कारखाने हे पुण्याचं वैशिष्ट्य.